सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित बुद्ध धम्म गजलायन एपिसोड 53मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा एक महान ग्रंथ लिहिला. या ग्रंथाचे मी मराठी गजलेमध्ये रूपांतर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करीत आहे. तर ऐका, बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रथम खंड, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले, भाग 7, साधर्म्य आणि विरोध, उपभाग 7.1, त्याने काय नाकारले. ऐका. प्रबुद्ध शासन रचण्या पाया परंपरेच्या रूढी तोडल्या. प्रबुद्ध शासन रचण्या पाया परंपरेच्या रूढी तोडल्या. मानवतेच्या अस्तित्वाला बुद्धयुगाने दिशा शोधल्या. प्रबुद्ध शासन रचण्या पाया परंपरेच्या रूढी तोडल्या. शरीर क्लेश अन आत्मा मुक्ती पुनर्जन्म हा प्रचार कैसा. शरीर क्लेश अन आत्मा मुक्ती पुनर्जन्म हा प्रचार कैसा. कर्मकांड या ब्रह्मांडाच्या विज्ञानाने नशा संपल्या. प्रबुद्ध शासन रचण्या पाया मानवतेच्या अस्तित्वाला बुद्धयुगाने दिशा शोधल्या. काया प्रवेश गतजन्माचा कुठे कशाचा नसे पुरावा. काया प्रवेश गतजन्माचा कुठे कशाचा नसे पुरावा. विश्वासाचे सत्य सांगण्या, विश्वासाचे सत्य सांगण्या सिद्धांताने पिढा टाळल्या. प्रबुद्ध शासन रचण्या पाया परंपरेच्या रूढी तोडल्या. चार वर्ण ही समाज रचना आदर्शाची कशी योजना. चार वर्ण ही समाज रचना आदर्शाची कशी योजना. धर्मांधाच्या मिथ्य विषमता खुजा कल्पना इथे मोडल्या. प्रबुद्ध शासन रचण्या पाया परंपराच्या रूढी मोडल्या. ईश्वर नाही मनुष्य आहे उच्छेदवादी विकार कैसा.
ईश्वर नाही मनुष्य आहे, उच्छेदवादी विकार कैसा तथागताच्या युगांतराने, तथागताच्या युगांतराने प्रकाश प्रज्ञा जगी आणल्या, प्रबुद्ध शासन रचण्या पाया परंपरेच्या रूढी मोडल्या, मानवतेच्या अस्तित्वाला बुद्ध युगाने दिशा शोधल्या. मित्रांनो, साधर्म्य आणि विरोध यातील त्याने काय नाकारले या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. बुद्ध धम्माचा प्रचार करण्यासाठी आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने फॉरवर्ड करा. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम. नमो बुद्धाय, जय संविधान.